श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या स्वामी सूत्र चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. जी काही माहिती जाणून घेणार आहोत त्याची त्याचं उत्तर आपल्या सगळ्यांना हवं असतं. जी व्यक्ती स्वामींची सेवा करते, स्वामींचं नामस्मरण करते, जी काही वेळेनुसार जशी जशी सेवा करायला जमतं त्या प्रत्येक व्यक्तीला, अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की आपण जी काही सेवा करत आहोत ती स्वामींपर्यंत पोहोचावी किंवा स्वामींनी त्या सेवेचा स्वीकार करावा, हे प्रत्येकाला वाटत असतं. परंतु मग आता स्वामी आपल्यासमोर येऊन तर नाही सांगणार ना की हो मला तुझी सेवा आवडते किंवा मग मी तुझ्या सेवेचा स्वीकार करतो, हे नाही सांगू शकत. पण तरीही आपल्याला असे काही संकेत स्वामी महाराज नक्कीच देत असतात जेणेकरून आपल्याला ओळखायचं असतं की स्वामींपर्यंत माझी सेवा पोहोचत आहे आणि जे काही मी करत आहे ते स्वामी अगदी मन लावून ऐकतही आहे. मग आता हे कसं ओळखायचं या संदर्भात आज आपण व्हिडिओ बनवलेला आहे. नक्कीच शेवटपर्यंत व्हिडिओ आवर्जून ऐका. अशी दहा संकेत मी तुम्हाला सांगणार आहे. आता दहाची दहा संकेत तुमच्या बाबतीत घडतील असं नाही, दहापैकी जितके घडतील तितके, एक का होईना, परंतु जर ते घडत असेल तर आवर्जून सांगते की स्वामींपर्यंत तुमची सेवा आरामात पोहोचत आहे आणि स्वामी त्या सेवेचा स्वीकारही करत आहे. चला मग जाणून घेऊया. सगळ्यात पहिला जो संकेत आहे तो कदाचित तुम्हाला ठाऊक असेल, तो कुठला, तर दिव्यात फूल तयार होणे. आता हे बघा, दिव्यामध्ये फूल तयार होणे किंवा दिव्यामध्ये विविध प्रकारच्या आकृत्या तयार होणे हे तुम्ही ऐकलं असेल किंवा तुमच्याही दिव्यामध्ये तशा प्रकारचं फूल बनत असेल, आकृत्या बनत असतील. आता तो संकेत आहे का हे सांगण्यापूर्वी अजून एक गोष्ट सांगते, ती अशी की तुपाच्या किंवा तेलाच्या गुणधर्मांमुळे कधी कधी दिव्याला अशी काजळी येते, त्या वातीला काजळी येऊ शकते, तुपाच्या जास्त प्रमाणात येते. आता त्या गुणधर्मांमुळे ही काजळी येणं हा विषय वेगळा आहे आणि विविध प्रकारच्या आकृत्या तयार होणं हा विषय वेगळा आहे. आता त्या गुण तेलाच्या तुपाच्या गुणधर्मांमुळे जरी काजळी येत असेल तरीही ती काजळी विशिष्ट आकारच का घेते हा प्रश्न तुम्हाला कधी पडलाय का? तर नाही. हे बघा, हे जे विशिष्ट आकार तयार होतात ना, त्या तो असा संकेत सांगतो की तुमची सेवा देवापर्यंत पोहोचत असते. आता कधी कधी दिव्यामध्ये स्वामींची प्रतिमा तयार झालेली आहे. यापूर्वी आपण एक अनुभव टाकलेला आहे, आपल्या सबस्क्रायबर ताई आहे त्यांचा अनुभव होता, त्यामध्ये हुबेहूब स्वामींची मूर्ती तयार झालेली होती. त्यापूर्वी कलश तयार झालेला होता, म्हणजे अगदी नारळ आणि खाली तांब्या ठेवतो ना तशा प्रकारचा कलश तयार झालेला होता. तो देखील आपल्याकडे फोटो आहे, कधीतरी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. या व्यतिरिक्त ओम किंवा मग अशा प्रकारचे जे शुभचिन्ह असतात ते चिन्ह आपल्या दिव्यामध्ये तयार होत असतात. अशी शुभचिन्ह किंवा दैवी आकार जर तयार होत असतील तर शंभर टक्के तुमची सेवा स्वामींपर्यंत पोहोचते. आता यावर विश्वास कसा ठेवायचा तर त्यासाठी सांगते. हे बघा, आपण कुठलीही पूजा करतो, कुठलीही सेवा करतो ना, तर सुरुवातीला आपण काय करतो, दिवा लावण्याचं काम करतो. दिवा प्रज्वलित केल्याशिवाय कुठलीही पूजा पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं. म्हणजे सुरुवातीला दिवा प्रज्वलित करावा लागतो. अग्निदेवतेच्या साक्षीने आपण पुढची जी सेवा असते ती करत असतो.
आता अग्निदेवतेला आपण साक्षी मानत असतो तेव्हा हा दिवा काय काम करतो किंवा अग्निदेवता काय काम करते, आपण जे काही वाचन करत आहोत ते देवापर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो. आता बघा, एखादा पोस्टमन आहे, आपण आता पोस्टमन वगैरे राहिलं नाही तरीही आपण एखा समजा पूर्वीचं घेऊया, एखादं पत्र आपण अमुक अमुक व्यक्तीला पाठवलं, मग ती काय करते तर पुन्हा आपल्याला तिचं उत्तर म्हणून पत्र पाठवते. उदाहरण घेतोय आपण, तसंच आहे दिव्याचं काम. हे बघा, जेव्हा आपण सेवा करण्यापूर्वी दिवा लावतो तेव्हा आपलं म्हणणं काय असतं की माझी ही सेवा अग्निदेवतेच्या साक्षीने भगवंतापर्यंत पोहोचावी, आणि तेव्हा परत आपल्याला कसं उत्तर मिळतं तर ह्या दिव्यामध्ये विविध प्रकारचे आकार तयार होतात. तो एक असा संकेत असतो की जी काही आपण सेवा करत आहोत ती सेवा स्वामी स्वीकारत आहे आणि स्वामी आपल्यावर प्रसन्न होत आहे. तर एकंदरीत आपली आपली जी सेवा आहे ती पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो. त्यामुळे दिव्यामार्फत जो मिळालेला संकेत असतो तो अतिशय शुभ मानला जातो. <clears throat> त्यानंतर दुसरं जे लक्षण आहे ते म्हणजे डोळ्यात अश्रू येणे. हे बघा, बऱ्याचदा तुमच्या बाबतीत असं घडलं असेल किंवा रोजच्या रोजही घडत असेल. तर हे बघा, जेव्हा जेव्हा आपण पूजा करतो किंवा मग आरती म्हणतो, आरती म्हणजे काय तर आर्ततेने हाक मारणे. बऱ्याचदा आरती म्हणताना हे होत असतं. आता आरती म्हणताना म्हणा किंवा मग काही वाचन करताना म्हणा, आपोआप डोळ्यामध्ये अश्रू वाहू लागतात. आता हे अश्रू आपोआप येत नाही. हे बघा, जेव्हा आपलं मन स्वामींशी जुळलं जातं किंवा स्वामी आपलं जे काही म्हणणं आहे, जे काही सांगणं आहे ते जेव्हा ते ऐकतात ना तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या डोळ्यामध्ये पाणी येऊ लागतं. आता डोळ्यात पाणी येण्याचंच एक उदाहरण घेऊया. आता हे बघा, आपण कोणासमोरही अजिबात रडत नाही. एक अनोळखी व्यक्ती आहे आणि मग तिच्यासमोर आपण भावना व्यक्त करतो आणि मग रडतो, असं कधी होतं का? नाही होत. आपली जेव्हा जवळची व्यक्ती येते किंवा एखादी व्यक्ती आहे ती आपल्याला पूर्णपणे समजून घेते, अशा व्यक्तीजवळच आपण रडत असतो, अशा व्यक्तीसमोरच आपले डोळे भरून येतात. आता हे झालं आपलं उदाहरण. तसेच स्वामी आहे, स्वामींशिवाय आपलं दुःख कोणीही या जगामध्ये समजू शकत नाही आणि त्यामुळे आपण जेव्हा स्वामींशी संवाद साधत असतो तेव्हा स्वामी खऱ्या अर्थाने आपल्यासमोर उभे असतात, आपल्या खांद्यावर त्यांचा हात असतो आणि म्हणून आपल्या डोळ्यामध्ये आपोआप अश्रू येतात आणि अशा पद्धतीने स्वामी खूप मोठा संकेत आपल्याला देत असतात. त्यानंतर <clears throat> तिसरा जो संकेत आहे तो असा की नकळत सेवा घडणे. आता नकळत सेवा घडणे म्हणजे काय, तर हे बघा, बऱ्याचदा कधी कधी असं होतं ना की आपण सेवा करायला बसतो. आता मी ठरवलं आहे की आज मी तीन अध्याय वाचणार, पण तीन अध्याय वाचल्यानंतर आपोआप माझ्याकडनं चौथ्या अध्यायाचं पान उलटलं जातं. मी चौथा अध्याय अर्धा वाचते आणि मग माझ्या लक्षात येतं, अरे अरे मला तर तीनच वाचायचे होते, चौथा अध्याय सुरू झाला. म्हणजे ही जी चौथ्या अध्यायाची जी नकळत घडलेली सेवा आहे ना ती स्वामींना हवी आहे. स्वामी तुमच्या सेवेचा स्वीकार करत आहे आणि म्हणून त्या गोष्टी तुमच्याकडनं घडतात. कधी कधी आपण एक माळ जप करायला बसतो, परंतु चुकून आपल्याला आपल्याकडनं पुढच्या माळी देखील होतात आणि ही जी एक्स्ट्राची सेवा असते ती आपण करत नाही, तर स्वामी स्वतःहून आपल्याकडून करून घेत असतात. त्यानंतरचा पुढचा चौथा संकेत जो आहे तो म्हणजे स्वप्न पडणे. आता स्वप्न मणी वसे ते स्वप्नी दिसे. आपण दिवसभर जो विचार करतो त्या संबंधात आपल्याला स्वप्न पडतात हे स्वाभाविक आहे. पण तरीही बऱ्याचदा असं होतं ना की स्वामी आपल्या स्वप्नात येतात किंवा आपण ज्या देवतेची सेवा करत आहोत, आता समजा संकल्पयुक्त सेवा तुम्ही दुर्गा सप्तशतीची करत असाल तर तुमच्या स्वप्नामध्ये वारंवार देवीचा फोटो दिसणे, देवी दिसणे किंवा मग श्रीफळ दिसणे ह्या ज्या गोष्टी आहे किंवा श्रीयंत्र दिसणे, अशा जर गोष्टी त्या सेवेशी संबंधित जर घडत असतील ना तर शंभर टक्के तुमच्यावर म्हणजे त्या देवतेचा आशीर्वाद आहे, त्या देवी ती देवी तुमची सेवा स्वीकारत आहे. <clears throat> त्यानंतरचा पुढचा पाचवा संकेत, भविष्याचा अंदाज लावता येणे. बऱ्याचदा काय होतं की पुढे घडणाऱ्या ज्या गोष्टी आहे ना त्या आपल्याला थोड्याशा त्याची चाहूल आधीच लागते, आपल्याकडून कळत न कळत त्या गोष्टी बोलल्या जातात आणि भविष्यात त्या गोष्टी होऊन जातात. जर तसं तुमच्या बाबतीत होत असेल तर नक्कीच स्वामी तुमच्यासोबत आहे, स्वामी तुम्हाला संकेत देत असेल देत असतात. बघा मग ते चांगल्या बाबतीत असो वाईट बाबतीत असो, जर तुमचं मन जर तुम्हाला अगोदर सांगत असेल ना अंतर्मन, तर नक्कीच स्वामी तुमची सेवा स्वीकारत आहे. त्यानंतरचा संकेत वाचासिद्धी. बऱ्याचदा असं होतं की एखादी व्यक्ती काहीतरी बोलून जाते आणि दोन दिवसांनी ते सत्यात उतरतं, म्हणजे काय तर वाचासिद्धी. जेव्हा जेव्हा आपण सेवा करतो, पूजापाठ करतो, नामस्मरण करतो तेव्हा आपोआप आपल्या जिभेवर संस्कार होत असतात आणि जेव्हा जेव्हा आपल्या जिभेवर संस्कार होतात तेव्हा तेव्हा आपल्याला वाचासिद्धी प्राप्त होते आणि म्हणून आपण जेव्हा बोलतो ती वाक्य खरीही ठरतात. आता वास्तू तथास्तू म्हणत असते हे शंभर टक्के खरं आहे. आपण जे बोलतो ते दोन दिवसांनी खरं होतं आणि मग आपण म्हणतो अरे मी तर हे म्हणालो होतो, बघा काय योगायोग. पण हा योगायोग नव्हे, तुम्ही जी सेवा करत आहात ती स्वामी स्वीकारत आहे आणि स्वामींमुळे तुम्हाला वाचासिद्धी प्राप्त झालेली आहे, तुमच्या जिभेवर संस्कार झालेले आहे. आणि म्हणून अशा लोकांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची की नेहमी बोलताना शुभ बोलायचं, भलेही परिस्थिती कितीही वाईट असो परंतु तुमच्या मुखामधून जे वाक्य निघणार आहे ते शुभच असायला हवं, चांगलं आणि सकारात्मकच असायला हवं. त्यानंतरचा पुढचा जो संकेत आहे ना तो थोडासा त्रासदायक आहे. तो कसा तर सेवा चालू असताना आपल्या आयुष्यामध्ये दुःख येणे किंवा मग समस्या निर्माण होणे. बऱ्याचदा काही जणांच्या बाबतीत असं होतं किंवा मग कमेंटमध्ये आपण आताही वाचतो की स्वामींची सेवा सुरू केली आणि आयुष्यामध्ये दुःख यायला सुरुवात झाली, मग सेवा करू की नको. तर हा जो काळ आहे ना खरं तर हा आपल्या परीक्षेचा काळ असतो. आता खरं तर स्वामी बघायला गेलं तर कुणाचीच परीक्षा घेत नाही. ह्या ज्या काही वाईट गोष्टी घडत असतात त्या आपल्या कर्मांमुळे घ घडत असतात. ह्या जन्माचं नव्हे तर मागच्या जन्माचे जे काही वाईट कर्म असतात त्या कर्मांची फळं म्हणून आपल्याला ह्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. आणि मग जेव्हा आपण सेवेत येतो ना तेव्हा काय होतं, जसं जसं आपण सेवा करायला लागतो तेव्हा तसं तसं त्या वाईट गोष्टी आहे त्या संपण्याचा वेळ सुरू होते आणि जर त्या वाईट ती वाईट वेळ संपायची असेल तर त्याला भोगावंच लागेल आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये काही काळ वाईटाचा असतो, पण त्यानंतरचं जे आयुष्य आहे ते आपलं सुखाचंच असतं. फक्त ह्यावेळेस एकच काम करायचं, जशी जशी तुम्ही सेवा करणार आहात तसे तसे कितीही संकटं येऊ द्या, कितीही अडचणी येऊ द्या, कितीही लोकांनी तुम्हाला नावं ठेवू द्या, तुमचं काम तुम्ही सोडायचं नाही. तुम्ही फक्त म्हणायचं स्वामी जी वेळ येणार आहे ती तुमच्या साक्षीने मी त्या म्हणजे मारून नेणार आहे, तुम्ही मला आशीर्वाद द्या. एवढं करून आपल्या सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही. हे एक काम करायचं.
त्यानंतरचा नववा जो संकेत आहे तो असा की सेवेमध्ये मग्न व्हावंसं वाटणे किंवा मग सेवेनास म्हणजे सेवा केला नाही केलंच नाही तर मग कर्मेनासं होणे. बऱ्याचदा होतं बघा, आपल्या संसाराचा व्याप इतका असतो ना की आपण जी रोजची नित्यसेवा करतो ना, एखादा दिवस असा उगवतो ना की त्या दिवशी सेवाच होत नाही. आत्ता करू, थोड्या वेळाने करू, मग एवढं करून घेते मग करते, स्वयंपाक झाला की मग करते, असं म्हणता म्हणता अख्खा दिवस निघून जातो आणि नेमकं एखाद्या दिवशी आपल्याकडनं सेवाच होत नाही. कितीही ठरवलेलं असलं तरीही त्या दिवशी होत नाही. पण अशा वेळेस जर आपल्या मनामध्ये सारखी हुरहुर चालू असेल, अरे माझी सेवा राहिली, अरे आज मी सेवाच केली नाही, असं जर सारखं वाटत असेल ना, अपराधीपणाची भावना निर्माण होत असेल ना, तर स्वामी तुमची सेवा स्वीकारत आहे. आता हे का घडतं, तर जशी तुम्हाला स्वामींची ओढ आहे तशी स्वामींनाही तुमची ओढ आहे. रोज तुम्ही स्वामींसमोर बसता, ती ठराविक वेळ असते आणि त्या ठराविक वेळेमध्ये जर तुम्ही स्वामींशी हितगुज साधलं नाही, सेवा केली नाही, तर स्वामींना देखील कुठेतरी करमत नाही. स्वामी देखील आपल्या भक्ताची वाट बघत असतो आणि म्हणून त्यावेळेस स्वामी तुम्हाला सारखं सारखं आठवण करून देतात की तुझ्या संसाराचा गाडा थोडासा बाजूला ठेव आणि आता माझ्याजवळ येऊन बस. तर अशा गोष्टी आपल्या बाबतीत जर घडत असतील तर नक्कीच स्वामी तुमच्या सोबत आहे किंवा नेहमी स्वामी तुमची सेवा स्वीकारत असतात. त्यानंतरचा दहावा संकेत म्हणजे अनपेक्षित घटना घडू लागतात. बघा, अनपेक्षित घटना म्हणजे काय? अनपेक्षित चांगल्या घटना. हे बघा, आपण ठरवलेलं नसतं किंवा मग आपल्या मनीधनी नसताना एखादी गोष्ट आपल्याला आयुष्यामध्ये खूप काही देऊन जाते. आता समजा काहीतरी आर्थिक प्रॉब्लेम आहे, आर्थिक अडचणी आहे आणि उद्या काय होईल त्याचीही तुम्हाला शाश्वती नसते की उद्या उद्याचा दिवस कसा उगवेल. पण त्या दुसऱ्या दिवशी कोणीतरी तुम्हाला अचानक येऊन मदत करून जात असेल तर तो आशीर्वाद स्वामींचा आहे असं समजावं. किंवा मग खूप मोठं संकट आहे, तुम्हाला असं वाटतं की बापरे आजची रात्र गेल्यानंतर उद्याचा दिवस कसा उगवेल, परंतु जेव्हा उद्याचा दिवस उगवतो तेव्हा त्या म्हणजे दुसऱ्या दिवशी जो उगवला उगवलेला दिवस आहे त्या दिवसामध्ये तुम्हाला अजिबात त्या ठिकाणी दुःखाची झळ पोहोचत नाही किंवा तुमच्या बाबतीत काहीही वाईट घडत नाही. असं जर होत असतील, अनपेक्षित जर चांगल्या घटना घडून येत असतील तर नक्कीच स्वामींपर्यंत तुमची सेवा पोहोचत आहे, स्वामी तुमच्या सेवेचा स्वीकार करत आहे. तर स्वामी भक्त हो, ह्या ज्या दहा गोष्टी होत्या ह्या दहा गोष्टींमधून नक्कीच तुम्हाला समजलं असेल की तुमच्या बाबतीत यापैकी नेमकं काय काय घडतं. यापैकी कुठलीही एक गोष्ट जरी तुमच्या बाबतीत घडत असेल तर शंभर टक्के स्वामी तुमच्या आजूबाजूला आहे. फक्त स्वामी सेवा करत राहा. असं नका म्हणू की मग चला स्वामी तर आहेत ना सोबत, मग आता कशाला सेवा करायची, असं करायचं नाही. स्वामी नाम अखंडित रूपाने घ्यायचं आहे, स्वामींच्या सेवेला कधीही अंतर द्यायचं नाही. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये आवर्जून सांगा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या स्वामी सूत्र चॅनलला सबस्क्राईब आवर्जून करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा म्हणजे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.